आणि आता थेट जाऊयात नवी मुंबईत भाजपचा जाहीरनामा Ravindra Chavan सादर करतायत.
जिंकून आले हे आपण सर्वांना माहीत आहे. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये सबका साथ सबका विकास या तत्वांवरती प्रत्येक इथल्या असणाऱ्या नागरिकांना निवडणूक आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यानंतरच्या काळामध्ये तिथला प्रत्येक प्रभाग आणि तिथले असणारी प्रत्येक विकासात्मक कामं ही मार्गी लागली पाहिजेत, त्या दृष्टिकोनातून सातत्याने प्रयत्न करणं हे भारतीय जनता पार्टीचं मूळ त्या ठिकाणी राहिलं. आणि त्याच दृष्टिकोनातून आज मला सांगायला आनंद होतो की 2 दिवसापासून या सगळ्या गोष्टीची चर्चा सुरू होती आणि म्हणून तिथले असणारे Congress पक्षातील सर्व नगरसेवक जे आहेत त्या नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टीबरोबर राहण्याचा आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. आज त्यांचा प्रेसच्या समोर विधिवत आज प्रवेश नाईक साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज होतोय. त्याबद्दल मी त्यांचं सर्वांचं, प्रदीप भाऊ पाटील हे त्यांचे गटनेते आहेत ते आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व नगरसेवकांचं मी स्वागत करतो. द्या द्या द्या
अंबरनाथचे नगरसेवक ब्लॉक Congress चे माजी अध्यक्ष माननीय प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथचे सर्व 12 नगरसेवक Congress चे भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहेत.
द्या.
विपुल पाटील, दर्शना उमेश पाटील, कबीर नरेश गायकवाड, अर्चना शरण रसाळ, तेजस्विनी मिलिंद पाटील, किरण बद्रीनाथ राठोड, संजीवनी राहुल देवडे, विपुल प्रदीप पाटील, मनीष शांताराम म्हात्रे, सौ धनलक्ष्मी जयशंकर, हर्षदा पंकज पाटील,
येस, खूप अभिनंदन ताई, खूप खूप अभिनंदन, खूप अभिनंदन, खूप खूप अभिनंदन, खूप खूप अभिनंदन ताई.
तसेच इतरही पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. त्या सर्वांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माननीय अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली या सर्वांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत.
असे अर्धे अर्धे इकडे
सगळ्यांनी एक ग्रुप फोटो इथे व्यासपीठावर उपस्थित राहायचं.
हां, प्रदीप कुठे? प्रदीप भाऊ कुठे?
महिला काही या ठिकाणी या.
प्रदीप भाऊ कुठे?
भारतीय जनता पार्टीचा
तर आपण पाहतोय नवी मुंबईसाठी भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला आणि यावेळी काही पक्षप्रवेश सुद्धा झालेले आहेत. Congress मधून काही नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हे यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला. ही दृश्य आपण थेट पाहतोय. Congress चे 12 नगरसेवक हे भाजपमध्ये आलेले आहेत. तर Congress चे अंबरनाथमधील 12 नगरसेवकांनी भाजपमध्ये पक्ष प्रवेश केलेला आहे आणि यावेळी पक्षप्रवेशाचे ही दृश्य आपण पाहतोय. नवी मुंबईसाठी भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध होतोय आणि त्याचवेळी हे पक्षप्रवेश सुद्धा होत आहेत.
खूप खूप धन्यवाद सगळ्यांचा, खूप धन्यवाद सगळ्यांचा. हां,
धन्यवाद.
तर यावेळी Ravindra Chavan, वनमंत्री गणेश नाईक उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते भाजपचा जाहीरनामा हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि यावेळी पक्षप्रवेश सुद्धा झालेले आहेत. Congress चे 12 नगरसेवक हे भाजपमध्ये आले आहेत. Congress चे अंबरनाथमधले हे नगरसेवक आहेत. या 12 नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. Ravindra Chavan यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडतोय. इथे दृश्य आपण पाहतोय, नवी मुंबईमधले ही दृश्य आहेत.
महानगरपालिकेमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि या देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात सर्वच्या सर्व महानगरपालिकांमध्ये युतीचाच महापौर बसेल यात काही शंका नाही.
जे ज्यांनी पक्षप्रवेश केला भाजपमध्ये ते सर्व Congress च्या तिकिटावरती निवडून आले होते आणि अचानक आज ते भाजपमध्ये प्रवेश करते झालेले आहेत. जनतेने त्यांना Congress च्या तिकिटावर असतानाही निवडून दिलेलं आहे, तर ही जनतेची अपेक्षेची प्रतारणा झाली असं वाटत नाही का आपल्याला?
ठीक.
आणि ही क्रूर चेष्टा आहे असं वाटत नाही का?
खरं तर आम्ही सर्वांनी त्यांच्याशी सर्वांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा अतिशय प्रांजळपणे त्या सर्व नगरसेवकांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा त्यांनी जी त्यांची बाजू मांडली ती अशी अतिशय योग्य अशी बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे आणि या सर्व भागांमध्ये त्यांनीही त्यांच्या भागांमध्ये विकासात्मक कामं जी होणं अपेक्षित आहे प्रत्येक जण निवडणुकीला ज्यावेळेला उभा राहतो तेव्हा जिंकण्यासाठी उभा राहत असतो आणि त्या भागातील नागरिकांना ज्या नागरिक सुविधा उपलब्ध करून द्याव्या यासाठी तो नेहमीच प्रयत्न करत असतो की त्या मी निवडून आल्यानंतर त्या झाल्या पाहिजेत. आणि म्हणून बरेच वर्ष त्यांचे आणि आमचे असणारे एक चांगले मैत्रीपूर्ण संबंध आहेत, त्यामुळे चांगल्या वातावरणामध्ये निवडणुका झाल्या होत्या. त्यामुळे जेव्हा त्यांनी हा विषय मांडला की आता ज्या वेळेला पुन्हा सभागृहामध्ये जाण्याची वेळ येईल त्यावेळेला विकासात्मक कामांच्या संदर्भामध्ये नक्की काय होईल, कसं काय होईल, तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात एकच मंत्र घेऊन आम्ही चालतो, सबका साथ सबका विकास. त्यामुळे जर तुम्ही या बाजूने अशा पद्धतीने जर विचार केला तर त्यांनी असं म्हटलं की आम्ही सत्तेबरोबर राहिलो तरच आमची या सगळ्या विषयाला आम्हाला आमच्या नागरिकांना न्याय देता येईल. तर आम्ही त्यांना 100% तुम्ही आमच्याबरोबर आलात तर आम्हाला नक्कीच आनंद होईल असं आम्ही त्यांना सांगितलं आणि त्यांनीसुद्धा खरं तर सकारात्मकदृष्ट्या त्याही गोष्टीचा विचार केला. म्हणून आम्हीही त्यांचे खूप खूप आभारी आहोत की आम्हालाही त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीची त्या ठिकाणी चालना मिळेल. कारण कुठेही काम करत असताना त्या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेही आता काम करताना महानगरपालिका त्या नगरपालिकेमध्ये सुद्धा ज्या टेक्निकली अडचणी होत्या.